बेलापूरच्या आमदार Manda Mhatre यांचा भाजपला घरचा आहेर आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना तिकीट द्या, तसंच एका परिवारामध्ये एकापेक्षा जास्त तिकीट देऊ नये, अशी भूमिका बेलापूरच्या आमदार Manda Mhatre यांनी व्यक्त केली आहे.
Dr Rajesh Patil यांना सांगितलेलं आहे की बेलापूर मतदारसंघातून कमीत कमी मला 40 तरी तिकिटी देण्यात याव्या, ज्याच्याकरून जे आमचे नगरसेवक आहेत, ज्यांनी काम केलेलं आहे, त्यांना मला न्याय देता येईल आणि तो पूर्ण निर्णय पक्षश्रेष्ठीकडे Dr Rajesh Patil पोचवतील अशी मला अपेक्षा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.